हॅलो, नमस्कार, मी दीपाली दीपाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण अगदी कोकणी पद्धतीने मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशी आंबोळी बनवणार आहे. त्यासाठी योग्य असं प्रमाण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. तसेच हे पीठ व्यवस्थित असं फर्मंट होण्यासाठी एक खास अशी टिप्स सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे तुमची आंबोळी अगदी लुसलुशीत आणि मऊ अशी बनली जाते. तसेच ही आंबोळी तुम्ही मुलांसाठी टिफिनसाठी सुद्धा बनवून देऊ शकता आणि त्यासोबतच मस्त अशी सुक्या खोबऱ्याची चटणीची रेसिपी सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आपण वेळ न घालवता आंबोळी आणि चटणी बनवूयात. आंबोळी बनवण्यासाठी मी इथे 3 वाट्या इतका रेशनचा तांदूळ घेणार आहे. तर ह्याच वाटीने मी सर्व प्रमाण घेणार आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या घरातील कोणत्याही कपाने किंवा कोणत्याही एका भांड्याने प्रमाण घेऊ शकता. तर इथे आपण 3 वाट्या रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तर हा तांदूळ थोडासा जाडसर असतो. आता आपण पाण्याने याला स्वच्छ असं चोळून धुवायचं आहे. साधारणतः 3 ते 4 वेळा आपण हा तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर आता आपण इथे हा तांदूळ 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण पाणी घालूयात. तर तांदूळ पूर्ण बुडवून वरती अर्धा बोट इतकं पाणी येईल इतकं आपण इथे पाणी घालायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून 5 ते 6 तासासाठी आपण हा तांदूळ भिजत ठेवणार आहोत. अगदी त्याच वाटीने आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये एक सपाट वाटी इतकी उडीद डाळ घेतलेली आहे. तसेच 1 चमचा इथे मेथीदाणे घ्यायचे आहेत. तर मेथीदाणे यासाठी वापरायचे आहेत, त्यामुळे तुमचं हे जे आंबोळीचं पीठ आहे ते अगदी व्यवस्थित असं फर्मंट होतं किंवा आंबवलं जातं. तर इथे आपण उडीद डाळ आणि मेथीदाणे एकदा हाताने स्वच्छ असे चोळून व्यवस्थित असे धुवायचे आहेत आणि यातील आता पाणी काढून आपण ही उडीद डाळ एक एक पाण्यानेच धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण पाणी घालायचं आहे आणि यावरती सुद्धा आपण झाकण ठेवून हे सुद्धा तांदळाप्रमाणेच आपण 5 ते 6 तासाकरता भिजत ठेवणार आहोत. नंतर दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी 1 वाटी जाड पोहे, जे आपण पोहे खातो ना ते पोहे घेतलेले आहेत. तर हे पोहे सुद्धा आपण स्वच्छ असं पाण्याने धुवून असेच थोडे भिजत ठेवणार आहोत. किंवा तुम्ही हे तांदूळ आणि डाळ बारीक करत असताना सुद्धा पोहे भिजवून त्यामध्ये घालू शकता, परंतु परत लक्षात राहणार नाही यासाठी मी अगोदरच हे पोहे सुद्धा भिजत घालून असे झाकून ठेवलेले आहेत. आता हे तिन्ही सुद्धा आपण 5 ते 6 तासाकरता झाकून ठेवलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एक 5 ते 6 तासानंतर आपले तांदूळ अगदी व्यवस्थित असे भिजले गेलेले आहेत. तसेच डाळ सुद्धा अगदी व्यवस्थित अशी भिजलेली आहे, चांगली फुललेली आहे. तर आता ह्या डाळीतील पाणी आपण एका ग्लासमध्ये काढून घ्यायचं आहे. हे पाणी कशासाठी काढून घेतलं आहे मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. इकडे पोहे सुद्धा आपले अगदी व्यवस्थित असे भिजले गेलेले आहेत.
आता आपण सुरुवातीला डाळ आणि मेथी दाणे बारीक करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता यामध्ये मी जे डाळ आणि मेथी दाणे भिजवून ठेवलेले जे पाणी आहे ते एका ग्लासमध्ये काढून घेतलेलं आहे. तर हेच थोडं थोडं पाणी वापरत हे आपण मिक्सरला अगदी चांगलं बारीक करून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं, हे पीठ अगदी व्यवस्थित असं फर्मंट होतं. तर इथे तुम्ही बघू शकता मी त्याला अगदी मस्त फाईन अशी याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. अगदी व्यवस्थित असे डाळ आणि मेथी दाणे बारीक असे वाटले गेलेले आहेत. आता हे पीठ आपण मोठ्या एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. अगदी याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा राहिलेले डाळ पूर्ण अशी दळून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपण आता तांदूळ बारीक करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता तांदूळ अगदी पांढरा शुभ्र असं झालेला आहे. त्यानंतर इथे पोहे सुद्धा यामध्ये घालायचे आहेत. तर आपण तांदूळ आणि पोहे असे एकत्रितपणे बारीक करून घेणार आहे. त्यासाठी सुद्धा आपण हे थोडं डाळ भिजवलेलं पाणी वापरायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हे सुद्धा मी मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर अगदी पांढरं शुभ्र असं ह्याचं हे पीठ झालेलं आहे. आता आपण हे यामध्ये मिक्स करूयात. तर अगदी याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा राहिलेले सर्व तांदूळ आणि पोहे एकत्रितपणे बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी याची कन्सिस्टन्सी झालेली आहे आणि एकदम व्यवस्थित असे हे वाटले सुद्धा गेलेले आहेत. आता एका पळीच्या साह्याने हे दोन्ही अगदी व्यवस्थित असं एकजीव याला करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता डाळ, तांदूळ आणि मेथीदाणे, पोहे हे सर्व पीठ मी अगदी एकत्रितपणे चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि पळीवरती जर तुम्ही इथे बघितलं तर त्याचा असा थर थोडा जमा झालेला आहे आणि थोडंसं रवा रवाळ हे पीठ आपलं झालेलं आहे. त्यामुळे आंबोळी आपली अगदी जाळीदार अशी बनली जाते. आता यावरती आपण झाकण ठेवून हे रात्रभर असंच फर्मंट होण्यासाठी ठेवून देऊयात. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे पीठ उघडून बघूयात. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असं हे फर्मंट झालेलं आहे. माझ्या अपेक्षेपेक्षा हे जास्त फर्मंट झालेलं आहे. सध्या एवढा पावसाळा सुरू आहे तरी सुद्धा हे पीठ अगदी चांगलं असं आंबवलं गेलेलं आहे, कारण आपण यामध्ये मेथीदाण्याचा वापर केला आहे, तसेच बाकीचं सुद्धा प्रमाण योग्य असं आपण इथे घेतलेलं आहे. तर हे पीठ जास्तच फुगलेलं आहे, अक्षरशः पातेल्याच्या खाली थोडंसं पडलेलं सुद्धा आहे. त्यामुळे मी दुसऱ्या एका पातेल्यामध्ये याला काढून घेतलेलं आहे आणि पळीच्या साह्याने त्याला आपण अगदी व्यवस्थित असं परत एकदा हलवून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी सुद्धा कशी आहे, अगदी मस्त असं फुगलं गेलेलं आहे, अगदी हलकं हलकं असं हे पीठ बनलं गेलेलं आहे. म्हणजे आंबोळी बनवण्यासाठीचं हे परफेक्ट असं हे बॅटर आपलं आज बनवून तयार आहे.
त्यासाठी आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये हे थोडंसं पीठ काढून घेऊयात आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालूयात आणि थोडंसं पाणी घालूयात आणि याची व्यवस्थित अशी कन्सिस्टन्सी आपण मेंटेन करूयात. आज आपण अगदी कोकणी पद्धतीने एकदम लुसलुशीत मऊ अशी आंबोळी बनवतोय. तर इथे बघू शकता आंबोळी आपली अगदी व्यवस्थितच बनली जाणार आहे, कारण पीठ सुद्धा तितकंसं छान आपलं असं फर्मंट झालेलं आहे. त्यानंतर इकडे मी गॅसवरती एक नॉनस्टिकचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा हलकासा गरम झाला की त्याला तुम्ही तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. तर इथे मी असं तूपच लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती आपण हे तयार करून घेतलेलं आंबोळीचं हे बॅटर घालायचं आहे आणि थोडंसं याला आपण असं पसरून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता आपण जेव्हा हे बॅटर तव्यावरती घालत असतो तेव्हा गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि बॅटर घालून झाल्यानंतर ते थोडंसं पसरलं गेलं की गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आहे. तर इथे बघू शकता त्यामुळे या आंबोळीला अगदी छान अशी जाळी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण याला असं थोडंसं पलटून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा लालसर असा याला कलर आलेला आहे. आंबोळी अशी थोडीशी लालसरच छान लागते, त्यामुळे असं तांबूस रंगावरतीच आंबोळी कधीही भाजून घ्यायची. तर वरून सुद्धा आपण थोडंसं याला तूप लावायचं आहे किंवा इथे तुम्ही तेल सुद्धा लावू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता दुसऱ्या सुद्धा बाजूने आपण याला अगदी व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर याचा कलर तुम्ही ते बघू शकता अगदी तांबूस आलेला आहे. अगदी दोन्ही बाजूने आपण ही आंबोळी व्यवस्थित अशी भाजून घेतलेली आहे. आता आपण याला जाळीवरती काढून घेऊयात, त्यामुळे त्यातील वाफ जाऊन मस्त अशी आपली आंबोळी खाण्यासाठी तयार होईल. आता याच पद्धतीने आपण दुसरी सुद्धा आंबोळी या तव्यावरती घातलेली आहे आणि त्याला थोडंसं आपण आता पसरून घेऊयात. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आता इथे तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम वाढवली की आपल्या आंबोळीला अगदी छान अशी जाळी सुटायला सुरुवात होते. इथं तुम्ही बघू शकता मस्त अशी याला जाळी सुटलेली आहे. आता आपण अगदी काही सेकंदासाठी एका बाजूने याला भाजून घेतलेला आहे. आता याची पलटी मारून घेऊयात. तर याला सुद्धा अगदी मस्त तांबूस असा कलर आलेला आहे आणि जाळी सुद्धा अगदी छान अशी सुटलेली आहे. आता वरून आपण थोडंसं याला तूप लावून घ्यायचं आहे. तर मला अशी आंबोळी खायला आवडते, त्यामुळे मी वरून नेहमीच तूप लावत असते. तर इथे बघू शकता तुपाऐवजी तुम्ही इथे तेल सुद्धा लावू शकता. अगदी दुसऱ्या सुद्धा बाजूने तांबूस रंगावरती ही आंबोळी चांगली भाजली गेलेली आहे. आज आपण कोकणी पद्धतीने मस्त जाळीदार लुसलुशीत आणि एकदम टेस्टी होणारी ही आंबोळी बनवलेली आहे. इथं आंबोळी तयार आहे, त्यासाठी लागणारी आपण चटणी बनवूयात. त्यासाठी मी ते एक सपाट वाटी सुक्या खोबऱ्याचा चव घेतलेला आहे, 15 ते 20 लसूण पाकळ्या, त्यानंतर अर्धा इंच आल्याचे काप घेतलेले आहेत आणि 7 ते 8 मी इथे हिरव्या मिरच्या आणि मूठभर अशी हिरवीगार स्वच्छ अशी धुतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. सुरुवातीला आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये सुक्या नारळाचा चव, त्यानंतर लसूण, आलं, मिरची आणि ही कोथिंबीर घालायची आहे आणि यामध्ये थोडंसं आपण पाणी घालायचं आहे. तसेच यामध्ये थोडंसं चवीनुसार आपण मीठसुद्धा घालायचं आहे आणि याला आपण मिक्सरमध्ये जमेल तितकं याला आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता मी याला मिक्सरमध्ये थोडं थोडं पाणी घालत अगदी व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे. आता इथे आपण एका दुसऱ्या बॉलमध्ये ही चटणी काढून घेतलेली आहे. आता यावरती आपण वरून तडका घालायचा आहे. जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि एक सुकी लाल मिरची याचा मी तडका मस्त याला दिलेला आहे. आता थोडंसं याला मिक्स करून घेऊयात. तर इकडे आपली गरमागरम आंबोळी सुद्धा तयार आहे आणि त्यासोबत मस्त अशी ही खोबऱ्याची चटणी सुद्धा बनवून तयार आहे. चला तर मग आंबोळी आणि चटणी सर्व करूयात. तर इथे हे आपल्या आंबोळी आणि चटणी मी सर्व केलेलं आहे. अगदी लुसलुशीत, जाळीदार आणि अगदी मऊ अशी ही आपली आंबोळी बनली गेलेली आहे. ही तुम्ही मुलांच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकता किंवा आता सध्या पाऊस सुरू आहे त्यामध्ये सुद्धा मस्त असं गरमागरम आंबोळीचा बेत नक्कीच करू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही सुद्धा या पद्धतीने अगदी जाळीदार, मऊ लुसलुशीत होणाऱ्या या आंबोळ्या नक्की बनवून बघा. एकदम मस्त बनल्या जातात आणि तितक्याच खाण्यासाठी सुद्धा टेस्टी असतात. एकदा जर ही आंबोळी तुम्ही बनवली तर परत परत हीच पद्धत वापरून तुम्ही आंबोळी बनवाल हे मात्र नक्की. इथे चला तर मग मस्त खोबऱ्याची चटणी आणि आंबोळीचा आस्वाद घेऊयात. तर मी आज माझ्या मुलाच्या टिफिनसाठी सुद्धा ही आंबोळी आणि चटणी देणार आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांसाठी सुद्धा ही पौष्टिक असणारी आंबोळी तसेच ओल्या खोबऱ्याची नारळाची चटणी किंवा यासोबत तुम्ही पुदिना किंवा शेंगदाण्याची चटणी सुद्धा करू शकता. तसेच एक त्यासाठी एक पौष्टिक असा थोडासा शेंगदाण्याचा लाडू सुद्धा दिलेला आहे. इथे आपला हा हेल्दी असा टिफिन बॉक्स सुद्धा रेडी झालेला आहे. सध्या सगळीकडेच पाऊस सुरू आहे, तर नक्कीच तुम्ही ही गरमागरम आंबोळी आणि चटणीचा आस्वाद घेऊ शकता. मी सांगितलेलं प्रमाण जर तुम्ही वापरलं तर तुमचं पीठ सुद्धा 100% व्यवस्थित असं फर्मंट होईल आणि ही लुसलुशीत कोकणी पद्धतीची आंबोळी सुद्धा मस्त अशी बनली जाईल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. रेसिपी आवडली असेल तर न विसरता दीपाज किचन या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक सुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या अगदी परफेक्ट अशा रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया अशाच एका रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.